म्हैसाळ उपसा सिंचन योजना ही आशिया खंडातील एक मोठी योजना असून त्यावर लाखो शेतकऱ्यांचे आणि पश्चिम महाराष्ट्रातील कोट्यावधी लोकांचे जनजीवन अवलंबून आहे. या योजनेच्या कामांमध्ये इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलच्या कामांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचं या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला. त्याचबरोबर कालवा सल्लागार समितीमध्ये मुद्दा याबाबत तक्रार करण्यात आलेली होती. याबाबत तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या भ्रष्टाचाराची चौकशी करावी असा शब्द सूचना दिल्या होत्या. मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात निधी देऊन सुद्धा कामे योग्य प्रकारे झालेली नसल्यामुळे लाभक्षेत्रामध्ये अपेक्षित विसर्ग प्राप्त होत नसल्याने तांत्रिक विभागाने मागील दोन वर्षात केलेली कामं फलदायी ठरत नसल्याबाबत लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मत निर्माण झालं होतं. यामुळे यांत्रिकेच्या कामाबाबत शासकता निर्माण झाली. त्यामुळे म्हैसाळ योजनेच्या शेवटच्या भागाकडे पाणी पोहोचण्यासाठी पुरेशी पंप संख्या उपलब्ध झाली नाही. त्यामुळे अपेक्षित निसर्ग प्राप्त होत नसल्याने त्यामुळे अपेक्षित विसर्ग प्राप्त होत नसल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील उद्भवण्याचे स्थापत्य अधिकारी यांनी सूचित केलं होतं. त्यानुसार वरिष्ठ कार्यालयास लोकप्रतिनिधी व अधिकारी यांच्या फार मोठा रोज सामोरं जावं लागत होतं. परिणामी कार्यकारी अभियंता ताकारी यांत्रिकी विद्युत विभाग सांगली अंतर्गत मागील दोन वर्षात झालेल्या उपसा सिंचन योजना इलेक्ट्रिकल व मेकॅनिकल दुरुस्ती कामाची खातरजमा करण्यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी अधीक्षक अभियंता यांनी ताकड अध्यक्ष मोरे सदस्य श्रीमती कोर्लेकर सदस्य अशी चौकशी समिती गठन केली होती. या चौकशी समितीचा अहवाल शासनास सादर केल्यानंतर या विभागांमध्ये फार मोठ्या प्रमाणात बोगस कामं करून भ्रष्टाचार झाल्याचं त्यावेळेचं अधिक कक्ष अभियंता भोसले यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
गेल्या आठ महिन्यापासून म्हैसाळ योजनेच्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही जन आंदोलन उभा केलं होतं. काही गावांमध्ये जाऊन लाक्षणिक उपोषण केली, कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषण केलं. त्या उपोषणाचा संदर्भ असा होता की भ्रष्ट अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार केला त्याच्यावर कारवाई होण्यासाठी. त्या कमिटीमध्ये काकड साहेब हे इन्चार्ज होते. आत्ता काकड साहेब जे आहेत ते कोल्हापूर डिव्हिजनला असतात. त्यांनी ॲडिशनल चार्ज घेऊन आत्ता सांगलीचं पूर्ण जे भ्रष्टाचार झालेत ह्याचे इन्चार्ज म्हणून त्यांनी नेमणूक करून घेतली. परंतु मला एक सवाल काकड साहेबांना आहे, साहेब त्या समितीचे अध्यक्ष तुम्ही होता, त्या समितीचा अहवाल असा होता की भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करा. शासनाला ज्यावेळी आम्ही पाठपुरवठा केला, शासनाने सुद्धा त्याच्यावरती असा अहवाल दिला की त्वरित त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि त्यांची वसुली सुद्धा लागावी. असे ज्यावेळी तुमचा अहवाल आणि शासनाचा अहवाल आहे तर त्याच्यावर कारवाई अजून त्वरित का होत नाही ह्याच्यावर आता सर्वसामान्य जनतेला प्रश्नचिन्ह पडू लागलेले आहेत. कदाचित असं सगळेजण म्हणायला लागलेत की अहवालात बाप दिसतोय खरं श्राद्ध बाप दाखवण्याची श्राद्धकाला परिस्थिती असताना सुद्धा काकड साहेब, तुम्ही तो चार्ज हे भ्रष्टाचार मिटवायला आलात का? मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकऱ्यांच्या घरात असलेला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी बोलतोय. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी गेले दीड वर्ष झालं आम्ही म्हैसाळ योजनेच्या ह्याच्यात पाठपुरवठा करतोय. सहा ओव्हरफ्लो झाले, झिरो पॉईंट चार टी एम सी पाणी वाया गेलं शेतकऱ्यांच्या बांधावरती, शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं, त्याची सुद्धा पंचनामे होऊन अजून त्वरित भरपाई मिळाली नाही. शेतकऱ्यांना दुबळं केलं, म्हणजे कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला एक रुपयाही सुद्धा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे आणि गाफीलपणामुळे जो ओव्हरफ्लो झाला त्यातून भरपाई एक रुपये सुद्धा आजपर्यंत मिळाली नाही आहे. आमचा क्लिअर एक सांगायचं आहे की काकड साहेब आता कोल्हापूर डिव्हिजनला आहेत. त्वरित या अधिकाऱ्यांवर जर तुम्ही साहेब कारवाई केली नाही तर तुमच्या ऑफिसच्या समोर आम्ही जन आंदोलन तिथं उभा करणार कोल्हापूरला जाऊन. त्यानंतर जाधव म्हणून जे आता मेकॅनिकल डिव्हिजनचे आहेत, मेकॅनिकल डिव्हिजन असू दे, इलेक्ट्रिकल विद्युत असू दे किंवा हायड्रोलिक असू दे, हे भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये सर्वजण माकलेले आहेत. या असल्या अधिकाऱ्यांवर त्वरित जर कारवाई केली नाही तर जाधवांच्या विरोधात आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना शाई फासणार तोंडावरती, हे आम्ही खुलं त्यांना आता आव्हान देतोय. ह्याच्या पुढे जाऊन आम्ही आता गंटेवार साहेब जे आहेत नाशिकचे मेन, त्यांना जाऊन याविषयी तक्रारी आम्ही लवकरच देणार आहे या दोन दिवसात. तर आम्हाला एवढी सूचना करायची आहे काकड साहेब तुम्हाला या व्हिडिओद्वारे, लवकरात लवकर तर तुम्ही दोषी अधिकाऱ्यांवर जर कारवाई केली नाही, तुम्ही जर मॅनेज व्हायचा प्रयत्न आता जे तुम्ही ॲडिशनल चार्ज घेऊन आला हे मॅनेज करण्यासाठीच सर्व जर तुम्ही हा विषय मॅनेज केला आणि भ्रष्टाचारात जर सामील झाला आणि तुम्हाला नेमणूक कदाचित काही शक्ती असतील त्यांनी त्यासाठीच केलं, जर हे दिसून आलं तर तुमच्या ऑफिसच्या बाहेर सुद्धा लवकरच जन आक्रोश आंदोलन आम्ही उभा करेल. सात दिवसाच्या आत जर या गोष्टीवरती जाधवांवरती कारवाई झाली नाही तर त्यांना ऑफिसमध्ये जाऊन शाई फासण्याचं काम आम्ही तिथं करणार आहे आणि आम्ही नाशिकला सुद्धा जाऊन गंटेवार साहेबांना याबद्दल पूर्ण खुलासा देतोय. Thank you.